नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आधार कार्डच्या बद्दल ही विशेष माहिती आहे. हे लवकरात लवकर करून घ्या, नाही तर तुमचं आधार कार्ड सुद्धा बंद पडू शकतं आणि आधार कार्ड जर बंद पडलं तर सगळ्या ज्या योजना आहेत त्या तुमच्या सगळ्या योजना बंद पडून तुम्हाला पैसे मिळणार नाहीत कोणत्याही योजनेचं. त्यामुळे महत्त्वाची माहिती आहे आणि ही फ्रीमध्ये आहे. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून करू शकता, तुमच्या PCवरून करू शकता. त्यामुळे महत्त्वाची माहिती आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा की आधार कार्ड कसं अपडेट करायचं. तर वेळ न घालवता आपण लवकरात लवकर व्हिडिओ चालू करूया. तोपर्यंत चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुम्हाला फ्रीमध्ये आम्ही अशा माहिती देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही PCवरती असाल किंवा तुमच्या मोबाईलवरती असाल तर तुम्ही गुगल या वेबसाईटवरती यायचं आहे किंवा क्रोमवरती गेलं तरी चालेल. तिथं त्या सर्च बारमध्ये तुम्हाला टाकायचं आहे आधार कार्ड असं टाकायचं आहे आणि त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदाच एक वेबसाईट येईल बघा, माय आधार. माय आधार ही वेबसाईट येईल तुम्हाला, त्याच्यावरती तुम्हाला पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती इथं आल्यानंतर तुम्हाला दिलं आहे बघा फ्री ऑनलाईन अपडेट डॉक्युमेंट असं तुम्हाला इथं दाखवते. त्या पोर्टलवरती त्याची जाहिरात सुद्धा त्यांनी करण्यात आलेली आहे की ते हे पूर्ण फ्रीमध्ये आहे, तुम्हाला हे फ्रीमध्ये अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा इथं पहिला ऑप्शन दिसतोय माय आधार. माय आधार याच्यावरती आल्यानंतर तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगलाच ऑप्शन आहे डॉक्युमेंट अपडेटचा. डॉक्युमेंट अपडेटचा ऑप्शन दिसतोय, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपडेट त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा इथं असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला इंग्लिश, हिंदी वगैरे अशा भरपूर भाषा आहेत, तुम्ही कोणती तुम्हाला पाहिजे असेल ती तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली असा ऑप्शन दिलेला आहे बघा, upload document in support of identity and address. फ्रीमध्ये आहे बघा, 14 सप्टेंबर अशी लास्ट तारीख आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला दोन प्रूफ इथं अपलोड करायचे आहे. आता तुम्हाला सर्वात सोपा उपाय सांगतो की तुम्हाला वोटिंग कार्ड हा प्रूफ सर्वांनी जोडा, कारण वोटिंग कार्ड जोडल्यानंतर तुम्हाला वोटिंग कार्ड हे ID proof म्हणून असं आहे की त्यामध्ये ID proof म्हणून फोटो सुद्धा आहे, त्यामध्ये जन्मतारीख सुद्धा येते आणि बॅक साईडला तुम्हाला तिथं ॲड्रेस सुद्धा असतो. त्यामुळे वोटिंग कार्ड एकच तुम्ही अपलोड करून घेऊ शकता, फ्रीमध्ये आहे. लवकरात लवकर हे अपडेट करून घ्या, कारण नंतर आधार कार्डला काहीतरी इश्यू येऊ शकतो. कारण सर्व सरकारी ज्या योजना तुमच्या आता चालू आहेत, लाडकी बहीण योजना असो, त्यानंतर तुमचे PM किसानचे असो, बँकेतले आधारची KYC सुद्धा असो, बँकेचे अकाउंट सुद्धा आता आधारला लिंक केले आहेत, रेशन कार्ड सुद्धा आता आधार कार्डला लिंक केले आहे. त्यामुळे आधार कार्ड जर तुमचं बंद पडलं आणि त्यानंतर जर त्यांनी काहीतरी फाईन लावली, त्यापेक्षा फ्रीमध्ये दिलेलं आहे गव्हर्नमेंटने, तोपर्यंत फ्रीमध्ये करून घ्या आणि हा व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यानंतर क्लिक टू सबमिट इथं जो तुम्हाला ऑप्शन दिसतोय त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही आधारचं लॉग इन करायचं असते तसा तो इंटरफेस तुम्हाला येऊन जाईल. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे, नंतर तुम्हाला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. OTP send झालेला आहे. तुमचा जो काही मोबाईल नंबर तुमचा लिंक असेल त्या मोबाईलवरती तुम्हाला OTP send केला असेल. तुम्हाला ही प्रोसेस करण्यासाठी मोबाईल नंबर लिंक असायला हवा आणि तो मोबाईल नंबर चालू पाहिजे, त्यावरती तुम्हाला OTP जाणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. OTP टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल, डॉक्युमेंट अपडेट असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर तुम्ही इथे या कोपऱ्यात जर तो प्रोफाईल वगैरे दिसते, इंग्लिश वगैरे दिलेले आहे, त्यामध्ये तुमची प्रोफाईल दिसते, तुमचा फोटो दिसतोय. त्याच्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचा आधार कार्डची पुढची जी काही बाजू आहे ती तुम्हाला दिसणार आहे. आणि फ्लिप आधार कार्ड दिले आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा ॲड्रेस प्रूफ जो काही आहे ते तुम्हाला इथे दिसणार आहे. तर तुम्हाला अपलोड करताना याची दक्षता घ्यायची आहे की तुमचा जो काही ॲड्रेस प्रूफ आहे त्याच ॲड्रेस प्रूफचे डॉक्युमेंट तुम्ही तिथं अपलोड करू शकता. आणि आयडेंटिटी प्रूफवर जे काही तुमचं नाव आहे त्याच नावाचा तिथं डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचा आहे. म्हणजे तुमचं Adhar card थोडक्यात बोलायला गेलं तर रिन्यू करण्यासारखं हे काम आहे खरं तर. म्हणजे अजूनही तुम्ही त्या ॲड्रेसवर राहत आहात का, त्यासाठी रिन्यू करण्याची ही प्रोसेस असल्यासारखंच आहे. आता इथं बघा, आपण जर सर्व माहिती बघायला गेलं तर this service is free of cost till 14/9/2024, म्हणजे 14 तारखेपर्यंत तुम्हाला ही मुदत आहे. यानंतर मुदत वाढणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर बघूया, वाढलं तरी आम्ही तुम्हाला त्याचे अपडेट देतोच, पण तुम्ही तोपर्यंत फ्री आहे तोपर्यंत हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा Adhar card अपडेट करून नक्कीच घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट हे बटन दिसते कोपऱ्यात, त्या नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला नंतर असा पॉपअप ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला आणि परत नेक्स्ट ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव दिसेल, तुमचं जेंडर, तुमची जन्मतारीख, तुमचा ॲड्रेस जो काय आहे तो तुम्हाला इथं दिसेल. आणि तर तुम्हाला इथं जे काही टिक दिलं आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर म्हणजे ही सर्व माहिती बरोबर आहे असं त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही वाचूया. डॉक्युमेंटची साईज जी आहे ती 2 MB पर्यंत असली पाहिजे आणि त्याला JPG, PNG किंवा PDF या फॉर्मॅटमध्ये तुमचं डॉक्युमेंट असलं तरी चालणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर बघा POI document आपण अपलोड करणार आहे, म्हणजे proof of identity. Identity proof म्हणजे त्याच्यावरती आपला फोटो असला पाहिजे, त्याला आयडेंटिटी प्रूफ म्हटलं जातं. तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट दिलेले आहेत बघा, डॉक्युमेंट भरपूर असे दिलेले आहेत त्यांनी. गव्हर्नमेंटने इश्यू केलेलं एखादा आयडेंटिटी कार्ड तुमच्याकडे असेल, म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंटकडे ते असतं, त्यांचं जे आयडेंटिटी कार्ड असेल ते चालणार आहे म्हणून सांगितले. त्यानंतर तुम्हाला जे काही डिसेबिलिटीचं आयडेंटिटी कार्ड म्हणजे अपंग वगैरे असेल त्यांच्यासाठी जे काही आयडेंटिटी कार्ड असतात त्याच्यावरती फोटो असतो, त्यामुळे ते सुद्धा चालले ते सांगितले. ड्रायव्हिंग लायसन्स तुम्हाला चालणार आहे. त्यासाठी नंतर दुसरं सांगितलं आहे त्यांनी बघा मेडिकल सर्टिफिकेट जर तुमच्याकडे एखादा असेल तर ते सुद्धा इथं चालणार आहे म्हणून सांगितलं. त्याच्यावरती फोटो असला पाहिजे पण जेंडरसाठी बरं का. आणि इंडियन पासपोर्ट जरी असेल तरी तुम्हाला चालणार आहे. किसान फोटो पासबुक जे असेल ते सुद्धा इथं चालणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर मनरेगाचे जे काही कार्ड असतात, जॉब कार्ड वगैरे, त्यावरती फोटो असतो ते सुद्धा चालणार आहे. मॅरेज सर्टिफिकेट जे काय असेल ते सुद्धा चालणार आहे. पॅन कार्ड जे काय असेल, पॅन कार्ड आता प्रत्येक जणाजवळ असतं, पॅन कार्ड सुद्धा चालणार आहे. पासबुक जे काय आहे फोटोग्राफ सकट ते तुमचं चालणार आहे असं सांगितलं आहे. फोटो आयडेंटिटी कार्ड जे काही असतील वगैरे, रेशन कार्डचे PSD जी काय आहे, ई रेशन कार्ड, आता ई रेशन कार्ड इथे त्यांनी दिलेलं आहे बघा. ई रेशन कार्ड कसं डाउनलोड करायचं याचा व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन नक्की बघा, कारण तुम्हाला ते उपयोगाचं ठरणार आहे. ई रेशन कार्ड भरपूर वेळा मागितलं जातं. आता इथं पण बघा ई रेशन कार्ड इथं मागितलेलं आहे. तसं ई रेशन कार्ड तुम्हाला डाउनलोड कसं करायचं त्याचा व्हिडिओ आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, किंवा खाली चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून चॅनलला भेट द्या, त्याच्यावरती तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल. आणि शेवटी आहे बघा वोटिंग ID card, म्हणजे तुमचं मतदान कार्ड जे काय आहे ते तुम्हाला चालणार आहे. मतदान कार्ड शक्यतो जोडा, कारण मतदान कार्ड एक कार्ड तुम्हाला प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये पण चालणार आहे आणि प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये पण चालणार आहे. त्यामुळे मी वोटिंग कार्ड माझ्याकडे आहे, त्यामुळे मी वोटिंग कार्ड सिलेक्ट करतोय. वोटिंग कार्ड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं जे काही इन्फॉर्मेशन आली आहे ती तुम्ही वाचून घेऊ शकता आणि त्याच्यावरती ओके करू शकता. ओके केल्यानंतर बघा तुम्हाला इथं views detail of upload document जे काही ऑप्शन दिलेलं आहे तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे काही डॉक्युमेंट कुठे ठेवलेलं आहे तिथून तुम्ही अपलोड करायचं आहे. तो वोटिंग कार्ड जे काही आहे ते अपलोड केलं आहे तर तुम्हाला असं बघा हिरवी लाईन येते 100% अपलोड म्हणून असं येतंय. त्यामध्ये तुम्हाला इथं व्ह्यूज करण्यासाठी सुद्धा इथे याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला जे काही अपलोड केलं ते तुम्हाला इथे दिसणार आहे.
बघा, क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही तुम्ही अपलोड केले ते तुम्हाला इथे दिसणार आहे. मी क्लोज करतो परत. त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे बघा, please upload proof of address, POI, म्हणजे ॲड्रेस प्रूफ जो काय आहे तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही डॉक्युमेंट कोणते कोणते आहे ते तुम्ही बघू शकता. ते याच्यामध्ये तुम्हाला बँक स्टेटमेंट सुद्धा चालणार आहे, त्यानंतर डिसेबिलिटी कार्ड जे काय आहे ते चालणार आहे, इलेक्ट्रिसिटी बिल चालणार आहे, गॅस कनेक्शनचं तुमचं जर बिल असेल पण 3 महिन्याच्या आतलं जे काय असेल ते चालणार आहे, इंडियन पासपोर्ट चालणार आहे, किसान पासबुक सुद्धा चालणार आहे, मनरेगा कार्ड चालणार आहे, त्यानंतर मॅरेज सर्टिफिकेट चालणार आहे, पासबुक असेल तरी चालतंय, त्यानंतर प्रॉपर्टी कार्ड, रेशन कार्ड चालणार आहे. तुम्हाला भरपूर असे इथं ऑप्शन दिले आहेत. यामधलं एक कार्ड प्रत्येकाजवळ कोणतं ना कोणतं डॉक्युमेंट इथं असतंच, त्यामुळे ते घेऊन तुम्ही स्कॅन करून अपलोड करू शकता. इथं वोटिंग कार्ड सुद्धा आहे, त्यामुळे मी वोटिंग कार्ड परत प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये सुद्धा मी वोटिंग कार्ड तिथं अपलोड करणार आहे, कारण एकदा स्कॅन केलं म्हणजे तेच अपलोड होते, त्यामुळे ते सर्वात सोपं आहे. वोटिंग कार्ड तुम्ही करू शकता. वोटिंग कार्ड कसं काढायचं याचा सुद्धा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये वर बनवलेला आहे आणि वोटिंग कार्ड डाउनलोड कसं करायचं त्याचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर अपलोड टू कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. हे सुद्धा अपलोड झालेलं आहे, 100% असं दिलेलं आहे इथं. आणि त्यानंतर हिरवी लाईन आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही डिक्लेरेशनचा इथं जो काही पॉईंट मिळतो त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं ओके झाल्यानंतर मग हे नेक्स्ट बटन ओपन होतंय. नेक्स्ट बटनावरती नंतर क्लिक करायचं आहे तुम्हाला. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं एक इंटिमेशन दिलेलं आहे, ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर बघा हे असं रिफ्रेश होईल. वरती क्लिक केल्यानंतर बघा, आणि त्यानंतर खाली सबमिट हे बटन दिसते, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जी रिसिप्ट आहे ती तुम्हाला इथे डाउनलोड करायची आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची रिसिप्ट इथे डाउनलोड होईल. हे बघा, ही तुमची आधारची अशी रिसिप्ट तुम्हाला मिळेल आणि याची प्रिंट काढून घेऊ शकता. आता झालं हे आहे तुमचं Aadhaar card update. फ्रीमध्ये तुमचा Aadhaar card अपडेट झालेला आहे. आता तुमचा आधार कार्डला काही टेन्शन नाही, तुमचा Aadhar card बंद पडणार नाही, चालू राहणार आहे. किंवा भविष्यात जरी काही दुसऱ्यांना फाईन बसला, त्यांनी अपलोड केलं नसेल, पण तुम्हाला फाईन बसणार नाही हे जर काम केलं तरी. त्यामुळे महत्त्वाची अशी ही माहिती होती. ही माहिती आपल्या नातेवाईकांना सुद्धा शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करा, प्रत्येक ग्रुपवरती टाका, कारण फ्रीमध्ये आहे तर लवकरात लवकर करून घ्या. तर मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर.